राष्ट्रवादी दक्षिणच्या जिल्हाध्यक्षपदी शिवराज पाटील होटाळकर यांची नियुक्ती. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आज नांदेड दक्षिण जिल्हाध्यक्षपदी जिल्हा परिषदेचे माजी सभापती शिवराज पाटील होटाळकर यांची नियुक्ती करण्यात आली. आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या उपस्थितीत ही नियुक्ती वसंतनगर येथील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पक्ष कार्यालयात करण्यात आली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे वरिष्ठ नेते माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांची देखील उपस्थिती होती.
माननीय देशाचे अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब व राज्याचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय सुनील तटकरे साहेब आणि जिल्ह्याचे आमचे नेते आदरणीय प्रताप चिखलीकर साहेब यांचा प्रथम मी त्यांचा सगळ्यांचा आभार व्यक्त करतो. त्यांनी मला या ठिकाणी जिल्हा अध्यक्ष म्हणून, ग्रामीणचा दक्षिण जिल्हाध्यक्ष म्हणून काम करण्यास संधी दिली आणि त्याच अनुषंगानं चिखलीकर साहेबांच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्यामध्ये काम करत असताना जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कसा वाढेल त्या दृष्टिकोनातून माझं त्या ठिकाणी नियोजन राहणार आहे. मी ठरवलंय की या जिल्ह्यामध्ये पंच तरकी त्या ठिकाणी कार्यक्रम मला राबवायचा आहे. त्या पाच कार्यक्रमामध्ये मला काही काही नियोजन आम्ही ठरवले, त्या नियोजनाबद्दल चालायचं आहे. कारण मी सभापती असताना 11 कलमी कार्यक्रम त्या ठिकाणी आखला होता. त्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये चांगलं काम करण्याचा प्रयत्न केलाय. आता पंचसूत्री कार्यक्रमाच्या अंतर्गत राष्ट्रवादी वृद्धी हीच खरी समृद्धी अशा आमचा श्लोक घेऊन आम्हाला पुढे जायचं आहे. सर्कल, गण, गाव, शहर येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची अनावरण पार्टी करायची आणि त्या निमित्ताने राष्ट्रवादीच्या सर्कलमध्ये 21 जणांचे पद नेमायचे आणि त्यांना आणि गणामध्ये त्यांना प्रचंड मोठ्या प्रमाणात काम लावायचं आणि गट आणि गणामध्ये आम्ही आणि चिखलीकर साहेब असतील किंवा जिल्ह्याचे इतर नेते असतील, आम्ही सगळेजण त्या ठिकाणी त्या पार्टीच्या अनावरणाला सगळ्या आमच्या सेलच्या पदाधिकाऱ्यांना घेऊन तो उपक्रम करणार आहोत. त्याच्यानंतर त्यांनी प्रत्येक गावात जाऊन तो उपक्रम त्या ठिकाणी राबवायचा आणि प्रत्येक गावामध्ये शाखा काढायची आणि पार्टीचं अनावरण करायचं आमचा असा तसा मानस आहे. आणि पंचसूत्री कार्यक्रमामध्ये पक्ष कार्यकर्त्याला सबलीकरण करण्यासाठी लोकप्रतिनिधी असतील, पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, त्यांची कार्यशाळा वरिष्ठ मार्गावरून त्या ठिकाणी या कार्यशाळा लावून कार्यकर्त्यांना एक कार्यशाळेच्या माध्यमातून पक्ष वाढला पाहिजे, लोकांचे कामं कसे केलं पाहिजे, लोकांमध्ये आपण मदत कशी केली पाहिजे या दृष्टिकोनातून आमचा राहणार आहे. शेतकरी, शेतमजूर, 12 बलुतेदार, महिला, सर्वसामान्य व्यक्ती यांच्यासाठी विधायक कार्यक्रम त्या ठिकाणी आमचा लावायचा, जसे करून 12 बलुतेदारांना प्रशिक्षण देणे, त्यांना त्या ठिकाणी पुढे आणणे, त्यांच्यावर काम करणे आणि युवकांच्या हाताला काम देणे, त्याच्यामधला हा मुख्य उद्देश आमचा त्या ठिकाणी राहणार आहे. दादाची छाया हा उपक्रम आम्हाला राबवायचा आहे आणि या उपक्रमच्या माध्यमातून आम्हाला ग्रामपंचायत, गाव, शाळा, दवाखाना इथं वृक्षारोपण करून त्याचं संरक्षण करून संगोपन करायचं आहे. एकाने एक जर झाडा लावला, एकच झाड लावायचं, मोठेपणा 10 झाड लावायचे नाही, 100 झाड सांगायचे नाही, एक झाड लावायचं, त्या एका झाडाचंच संगोपन करायचं आणि दादाची छाया असं आम्हाला त्या उपक्रम आम्ही त्या ठिकाणी नाव द्यायचं त्या ठिकाणी आमचं निश्चित झालंय. राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व सेलचे सदस्य असतील, यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे सभासद नोंदणी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात करणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर माझा एक सगळ्यात मोठा अजेंडा असा राहणार आहे की राष्ट्रवादी काँग्रेसच्या सगळ्या सदस्यांनी, सगळ्या पदाधिकाऱ्यांनी, ते कुठल्याही सेलचे असतील, सगळे नेते असतील, आमदार असतील, खासदार असतील, माजी आमदार असतील, माजी नगरसेवक असतील, माजी जिल्हा परिषद सदस्य असतील, माजी पंचायत समिती सदस्य असतील, सभापती असतील, त्या सगळ्यांनी आपापल्या गाडीवर राष्ट्रवादी काँग्रेस झेंडा लावणे, राष्ट्रवादीचे घड्याळचे चिन्ह गाडीच्या पाठीमागे काढणं, ज्या कार्यकर्त्याकडे मोटरसायकल असेल त्याही मोटरसायकलच्या कार्यकर्त्यांनी स्वतःच्या गाडीवर राष्ट्रवादीची घड्याळचे चिन्ह लावून राष्ट्रवादीचं प्रत्येक चिन्ह प्रत्येकाच्या घरात पोहोचणे आणि प्रत्येकाच्या घरावर पदाधिकाऱ्याच्या झेंडा राहणं हे अनिवार्य राहील, असं माझा अजेंडा राष्ट्रवादी काँग्रेसचा जिल्हा अध्यक्ष ग्रामीण म्हणून त्या ठिकाणी मी या जिल्ह्यामध्ये राबवणार आहे. आणि चिखलीकर साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून, त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये काम करण्याचं आम्ही ठरवलं आहे.